नवी मुंबईच्या सानपाडा परिसरात 200 वर्षे जुने श्री दत्त मंदिर आता वादाच्या भोवऱ्यात आहे. सिडको प्रशासनावर आरोप आहे की त्यांनी मंदिराजवळील काही जमीन डेव्हलपमेंट हेतूने हस्तांतरित करण्याचा प्रयत्न केलाय. मंदिर ट्रस्टचे सदस्य भावेश पाटील म्हणालेत की ही जमीन पवित्र स्थानासाठी नाही तर आर्थिक फायदा घेण्यासाठी वापरण्याचा धोका आहे. सिडकोवर विश्वास कमी झाल्याने ट्रस्टने आक्रमक भूमिका घेतली आहे. जर लवकरच हे हस्तांतर रोखले नाही तर स्थानिक भक्त आणि ट्रस्टकडून मोठ्या आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय. स्थानिक नागरिक असा दावा करतायत की सिडकोने अतिक्रमण नियंत्रणात कमी कारवाई केली आहे. गेल्या वर्षभरात त्यांनी 2100 अनधिकृत बांधकामांवर कारवाई केल्याचा अहवाल आहे. परंतु मंदिरासंबंधित जमीन संदर्भात शांतता नाही. ट्रस्टचे म्हणणे आहे की हे मंदिर केवळ धार्मिक स्थळ नाही, हे त्यांच्या श्रद्धेचे प्रतीक आहे. कोणतीही जमीन हस्तांतरण भक्तीच्या प्रतिष्ठेवर छेडछाड असेल, त्याला ते कधीही मान्य करणार नाही.
भावेश पाटील आहे. एक सानपाडा ग्रामस्थ म्हणून आज तुमच्यासोबत इथे बसलोय. विषय असा आहे की श्री दत्त मंदिर सानपाडा हा सर्वात जुना व श्री दत्त जयंती साजरा होणारा सर्वात मोठं मंदिर आहे आणि ह्याचा जमिनीचा विषय आमचं सातत्याने किती अनेक वर्ष सिडको आणि maharashtra सरकारसोबत एक आमचा संघर्ष चालू आहे. आता ह्या ठिकाणी आज आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया यांनी आम्हाला अधिकृतरित्या पत्र देऊन या मंदिराला एक इम्पॉर्टन्स, रिजनल इम्पॉर्टन्स म्हणून सांगितलेलं आहे. आणि आमचं सिडकोला हेच मागणं आहे की हे मंदिर प्लॉट नंबर वाशी नोडमधील 1, 2, 3 हे आम्हाला अधिकृतरित्या एक स्पेशल केस म्हणून आम्हाला हस्तांतरित करावे, जेणेकरून आम्ही त्याचं डेव्हलपमेंट करू शकतो. आणि ते आम्ही कोणत्या आधारावर करतोय तर नवी मुंबई महानगरपालिकेच्या DP रिपोर्टमध्ये हेरिटेज आणि एन्शियंट स्ट्रक्चर्समध्ये त्यांनी एक जवळपास 7 मंदिरांचा उल्लेख केला आहे, गवळी देव, रामतनू माता आणि त्यात श्री दत्त मंदिर हे 1830 साली कन्स्ट्रक्ट झालेलं मंदिर आहे असं नवी मुंबई महानगरपालिकेचं म्हणणं आहे. प्लस आता त्यावर एक बेस म्हणून आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाने पण सांगितलंय का हे मंदिर प्रिझर्वड आणि मेंटेन राहिलं पाहिजे. तर त्याकरिता आमची सिडकोला इतकीच मागणी आहे का हे मंदिर एक स्पेशल केस म्हणून आम्हाला लवकरात लवकर याचं लँड अलॉटमेंट करावं.
सिडकोचं नेमकं काय म्हणणं आहे? सिडको गेल्यानंतर देखील यावर नजर आहे.
सिडकोचं काय म्हणणं आहे, आम्ही पहिले जेव्हा हे चालू केलं म्हणजे एक फॉलोअप चालू केलं आणि तेव्हा जेव्हा सिडकोमध्ये आतमध्ये असणारे काही किंवा बिल्डर लॉबी म्हणू शकता किंवा जे ज्यांचा आर्थिक गैरलाभ होतो एका जमीन विक्री आणि घेण्यामध्ये, ते अलर्ट झाले. आणि ही तुम्ही बघू शकाल की प्राईम लोकेशन असल्यामुळे सिडकोने सांगितलं की ऑफिशियल पत्रामध्ये सांगितलं की जमीन प्लॉट नंबर 1 आणि 3 विक्री योग्य आहे. तर इथे पहिली गोष्ट तर हा झोन पूर्ण नॉन रेसिडेन्शियल आहे. तर आमची मागणी अशी होती का हा पब्लिक सेमी पब्लिक झोन म्हणून डिक्लेअर करावं सिडकोने, आणि इथे संस्थाच आहेत सगळ्या. आणि दुसरी गोष्ट, जर हा विकायला काढला तर सिडकोचं म्हणणं आहे आमचं 500-600 करोडचा रेव्हेन्यू लॉस होतो. आमचं म्हणणं आहे का तुमच्याच पॉलिसीनुसार तुम्ही 1975ला नवी मुंबई लँड डिस्पोजल ऍक्ट जो बनवला आहे तो परत अमेंड केला मला वाटतं 2008ला, तर त्याच्यात तुम्हीच म्हटलंय का ते जे आहेत एक्झिस्टिंग टेम्पल आणि it's present, त्यांनी ते स्पेशली मेन्शन केलं it's present, तर ते आम्ही हे नाही करणार, म्हणजे टेंडरमध्ये हे नाही करणार असं. आणि सेकंडली त्यांच्याच पॉलिसीमध्ये सांगितलेलं आहे का पूर्ण जी टेंडरिंग प्रोसेस आहे ती आम्ही डायरेक्ट अलॉटमेंट करू शकतो either any trust or else if special case असली तर आम्ही कुठलेही नियम हे करून आम्ही त्यांना देऊ शकतो.
कोण घेतं?
कोणाशी खेळणारे ऑब्व्हियसली ज्यांचा आर्थिक गैरलाभ होतोय तेच आहेत.